तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Motivational Adda twenty four यूट्यूब चॅनलमध्ये. बघा मित्रांनो, आज आपण बघणार आहे पोलीस भरती, आर्मी भरती आणि वनरक्षक भरती यासाठी अत्यंत महत्त्वाचे पन्नास जी केचे प्रश्न. मित्रांनो, तुम्हाला जर ह्या प्रश्नाची पी डी एफ हवी असेल तर तुम्हाला स्क्रीनवर खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर जी के असा मेसेज करा, तुम्हाला त्या ठिकाणी पी डी एफ उपलब्ध करून दिला जाईल. तर चला मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न बघू. आजचा पहिला प्रश्न मित्रांनो तुमच्यासाठी, Flood Watch India app two point zero हे कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केलेले आहे? तर कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केलेले आहे मित्रांनो? तर जलशक्ती मंत्रालय याने लॉन्च केलेले आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा, I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती संघ होते? तर किती संघ होते मित्रांनो? वीस संघ होते. मित्रांनो, हे प्रश्न पूर्ण पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये पडलेले आहे. प्रश्न क्रमांक तीन, गोलपिटा गोलपिटे हे काव्यसंग्रह कोणी लिहिला आहे? तर कोणी लिहिला आहे मित्रांनो? तो नामदेव ढसाळ यांनी लिहिलेला आहे. बघा प्रश्न क्रमांक चार, राष्ट्रीय प्रक्षण नियंत्रण दिवस कोणता असतो किंवा कधी असतो? कधी असतो मित्रांनो? दोन डिसेंबर या दिवशी असतो. प्रश्न क्रमांक पाच, ऑल इंडिया पोलीस बँड स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या राज्यात झाली? कोणत्या राज्यात झाली मित्रांनो? नागालँड या राज्यात झालेली आहे. प्रश्न क्रमांक सहा, शिमगोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो गोवा या राज्यात साजरा केला जातो. बघा प्रश्न क्रमांक सात, महाराणा प्रताप टुरिस्ट सर्किट कोणत्या राज्यात विकसित होणार आहे? कोणत्या राज्यात विकसित होणार आहे मित्रांनो ते? राजस्थान या राज्यात विकसित होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक आठ, मोसाद ही गुप्तचर संस्था कोणत्या देशाची आहे? कोणत्या देशाची आहे मित्रांनो ती? तर इस्रायल या देशाची आहे. मित्रांनो, आपल्या भारत देशाची कोणती आहे याचं उत्तर तुम्ही मला खाली कॉमेंटमध्ये कळवा. प्रश्न क्रमांक नऊ, दोन हजार चोवीसमध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला मिळाला? कोणाला मिळाला मित्रांनो? मिथुन चक्रवर्ती याला मिळालेला आहे.
प्रश्न क्रमांक दहा, मुंबई पोलीस बँडची स्थापना कधी झाली? तर कधी झाली मित्रांनो ती? एकोणीसशे छत्तीस या वर्षी झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक अकरा, इंटरपोलचे मुख्यालय कुठे आहे? तर कुठे आहे मित्रांनो ते? लॉन्स आणि कोणत्या राज्यात? तर कोणत्या देशात? तर फ्रान्स या देशात. बघा प्रश्न क्रमांक बारा, आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या पहिला महिला डी जी कोण आहेत? कोण आहे मित्रांनो? लेफ्टनंट जनरल साधना सक्सेना नायर या आहेत मित्रांनो. बघा समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरा, मुंबई पोलिसांची बँड दिवस कधी साजरा केला जातो? तर कधी मित्रांनो? अठरा डिसेंबर या रोजी साजरा केला जातो. बघा प्रश्न क्रमांक चौदा, बंदीपूर राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर कुठे आहे ते? कर्नाटक या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, पॅरा ऑलिम्पिकमध्ये निषाद कुमारने कोणत्या खेळात रौप्य पदक पटकावले किंवा मिळवले? तर कोणत्या मित्रांनो? उंच उडी या खेळात. बघा प्रश्न क्रमांक सोळा, Rahul Dravid I P L दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या संघाचे मुख्य प्रशिक्षक बनले? तर कोणत्या? राजस्थान रॉयल्स या संघाचे मुख्य प्रशिक्षक बनले ते. प्रश्न क्रमांक सतरा, सूर्यकिरण हा जो लष्करी सराव आहे हा भारतासोबत कोणत्या देशामध्ये होतो? सराव भारत आणि कोणत्या देशामध्ये? तर कोणत्या मित्रांनो? नेपाळ या दोन देशामध्ये होतो. प्रश्न क्रमांक अठरा, शूटिंग संबंधित खेळाडू कोणते? मित्रांनो हे चार ऑप्शन असतात, तर चार ऑप्शनपैकी हे तीन उत्तर आहेत, चौथा ऑप्शन नाही. ठीक आहे, तर कोणते शूटिंग संबंधी? एक मनु भाकर, दुसरं स्वप्नील कुसळे आणि नंतर अभिनव बिंद्रा. प्रश्न क्रमांक एकोणीस, संविधान दिवस कधी साजरा केला जातो? मित्रांनो हा प्रश्न I am P करून ठेवा. तर कधी मित्रांनो? सव्वीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. बघा प्रश्न क्रमांक वीस, मायक्रो मायक्रोसॉफ्टचे सी ई ओ कोण आहेत? तर कोण आहे मित्रांनो ते? सत्या नेंडला हे आहे. प्रश्न क्रमांक बावीस, बचपन बचाव आंदोलनाचे संस्थापक कोण आहेत? तर कोण आहे मित्रांनो ते? कैलास सत्यार्थी हे आहेत.
बघा प्रश्न क्रमांक बावीस, डेव्हिस कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर कोणत्या खेळाशी संबंधित आहे तो? टेनिस या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, ए टी एमचा फुल फॉर्म काय आहे? तर काय आहे मित्रांनो? ऑटोमेटेड टेलर मशीन हा आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, एन सी आर बीचा फुल फॉर्म काय आहे? तर काय आहे मित्रांनो? नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो हा आहे मित्रांनो. बघा प्रश्न क्रमांक पंचवीस, वर्ल्ड इन्व्हेस्टमेंट रिपोर्ट दोन हजार चोवीसमध्ये कोण दोन हजार चोवीस कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केला? तर कोणत्या मित्रांनो? U N C T A D या संस्थेने प्रसिद्ध केलेला आहे. बघा प्रश्न क्रमांक सव्वीस, भारताचा उपराष्ट्रपती किती वर्षासाठी निवडला जातो? तर किती मित्रांनो? फक्त पाच वर्षासाठी निवडला जातो. प्रश्न क्रमांक सत्तावीस, ग्रामी पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय कोण? तर कोण आहे मित्रांनो ते? पंडित रविशंकर हे आहेत मित्रांनो. प्रश्न क्रमांक सत अठ्ठावीस, मराठी भाषा गौरव दिन कधी साजरा केला जातो? तर कधी मित्रांनो? सत्तावीस फेब्रुवारी. हा एक प्रश्न मित्रांनो I am P करून ठेवा. बघा प्रश्न क्रमांक एकोणतीस, मेळघाट येथील प्रोजेक्ट टायगर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोणत्या मित्रांनो? अमरावती या जिल्ह्यात आहे. बघा समोरचा प्रश्न तीस नंबर, भारताची पहिली सोलार सिटी कोणती? तर कोणत्या मित्रांनो ती? सांची, मध्य प्रदेश. मनु भाकर हिने कोणत्या खेळात ऑलिम्पिक पदक जिंकले? तर कोणत्या मित्रांनो? शूटिंग या खेळात तिने ऑलिम्पिक पदक जिंकलेले आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, हार्दिक सिंह कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणत्या खेळाशी संबंधित आहे मित्रांनो तो? तर हॉकी या खेळाशी संबंधित आहे. तेहतीस नंबरचा प्रश्न, देशाचे दुसरे सी डी एस म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर कोणाची मित्रांनो? अनिल चव्हाण यांची झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, तुळशी तलाव कोणत्या शहरात आहे? तर कोणत्या शहरात आहे? मुंबई या शहरामध्ये आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक पस्तीस, मॅरेथॉन स्पर्धेचे अंतर किती असते? तर किती असते मित्रांनो ते? बेचाळीस पॉईंट एकशे पंच्याण्णव किल किलोमीटर. ठीक आहे, म्हणजे बेचाळीस जवळपास. प्रश्न क्रमांक छत्तीस, ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन कुठे झाले? तर कुठे झाले मित्रांनो? नागपूर जामठा या ठिकाणी झालेले आहे.
प्रश्न क्रमांक सदतीस, राज्यमाता गोमाता असा निर्णय कोणत्या राज्याने घेतला? कोणत्या राज्याने घेतला मित्रांनो? तो आपल्या महाराष्ट्र राज्याने घेतलेला आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल कोणते? तर कोणते मित्रांनो? ते तामण हे आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, टी ट्वेंटी क्रिकेट विश्वकप विश्वचषक दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकला? तर कोणत्या मित्रांनो? आपल्या भारत देशाने जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये मालिका वीराचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर कोणाला मिळाला मित्रांनो? जसप्रीत बुमराह याला मिळालेला आहे. एक एक्केचाळीस नंबरचा प्रश्न, एकोणीसवी आशियाई क्रीडा स्पर्धा कुठे झाली? तर कुठे झाली मित्रांनो? ते हांग झोऊ या ठिकाणी झालेले आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक बेचाळीस, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताची पहिली भारताची महिला ध्वजवाहक कोण आहे? तर कोण आहे मित्रांनो? ते पी व्ही सिंधू या आहेत. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, मालविका बनसोड कोणत्या खेळासाठी प्रसिद्ध आहेत? तर कोणत्या खेळासाठी प्रसिद्ध आहे मित्रांनो? त्या बॅडमिंटन या खेळासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, युरो फुटबॉल चषक नुकताच कोणत्या देशाने जिंकला? कोणत्या देशाने जिंकला मित्रांनो? तो स्पेन या देशाने जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, Order of Saint Andrew the Apostle हा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणत्या देशाचा आहे? तर कोणत्या देशाचा आहे मित्रांनो? तो रशिया या देशाचा आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, Exercise Pitch Blank Black dot दोन हजार चोवीस जो लष्करी सराव आहे मित्रांनो, या सरावाचा यजमान देश कोणता आहे? तर कोणता आहे मित्रांनो? ऑस्ट्रेलिया हा आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, हेलिकॉप्टर कोसळून मृत्युमुखी पडलेले डॉक्टर सईद रईसी कोणत्या देशाचे अध्यक्ष होते? तर कोणत्या? इराण या देशाचे अध्यक्ष होते मित्रांनो ते. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, दोन हजार चोवीस विम्बल्डन पुरुष पुरुष एकेरी विजेता कोण आहे? तर कोण आहे मित्रांनो? तो कार्लोस अल्कराज हा आहे.
प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार चोवीस कुठे झाली? तर कुठे झाली मित्रांनो ती? जपान या ठिकाणी झालेली आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, नक्षलवादाचा उगम कोणत्या राज्यात झाला? कोणत्या राज्यात झाला? पश्चिम बंगाल या राज्यातून झालेला आहे. बघा, एकावन्न नंबरचा प्रश्न, तुर्की सिरिया भूकंपानंतर भारताने कोणते ऑपरेशन राबवले? कोणते? ऑपरेशन दोस्त. बघा मित्रांनो, बावन्न नंबरचा प्रश्न आजचा आपला शेवटचा, तेलंगणाने नक्षलवाद्यांना विरोधी कोणते दल स्थापन केले? कोणते? ग्रे हाउंड्स हे नक्षलवादी हे जे पथक आहे मित्रांनो, त्यांनी ते स्थापन केलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचे प्रश्न आवडले असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.